काँग्रेसचे पर्यावरण सेलचे जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत असलेल्या किरण तायडे यांना दोन दिवसापूर्वी झालेल्या मारहाण प्रकरणानंतर पक्षाने त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केलेली आहे आणि त्यातच आता एक मोठा धक्का किरण तायडे यांना बसला आहे. ज्या महिलेसोबत त्यांना त्यांच्याच कार्यालयात जमावाने पकडले होते, त्या महिलेने आता खेड पोलीस स्थानकात किरण तायडे यांच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. तक्रारीत नमूद केल्यानुसार किरण तायडे यांनी त्या महिलेसोबत गैरवर्तणूक केली असल्याचा आता खुलासा झाला आहे. ही संबंधित महिला किरण तायडे यांच्या ऑफिससमोरून जात असताना किरण तायडे यांनी त्या महिलेला थांबवले व तुझे कागदपत्र अपडेट करण्याचे काम झाले आहे की नाही अशी विचारणा केली. त्या महिलेने अजून झाले नाही असे उत्तर दिल्यानंतर किरण तायडे यांनी त्या महिलेला ऑफिसमध्ये बोलावले व तिथे बसायला सांगितले. त्यानंतर तायडे यांनी पाठीमागच्या दरवाजातून बाहेर जाऊन ऑफिसचे शटर लावून घेतले व पाठीमागच्या दरवाजाने आतमध्ये आले. त्यावेळी त्या महिलेने तुम्ही शटर का बंद केले असा सवाल केला असता किरण तायडे यांनी त्या महिलेच्या जवळ जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवून तिला जवळ खेचण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी ती महिला शटरच्या बाजूला पळत गेली व तेवढ्यात जमावाने दरवाजा उघडला व त्यानंतर किरण तायडे व त्या महिलेला जाब विचारण्यात आला. त्यावेळी ती महिला घाबरलेली असल्याने तिने तिथे काहीही उत्तर दिले नाही. मात्र घरी गेल्यानंतर आई व भावाला घडलेला सर्व प्रसंग कथन केल्यानंतर किरण तायडे याच्या विरोधात तक्रार देण्याचे निश्चित केले. त्यानुसार या महिलेने खेड पोलीस स्थानकात येऊन किरण तायडे यांच्या विरोधात तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी भादवी कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर कंसात दोन, एकशे सत्तावीस कंसात दोन या कलमान्वये गुन्हा दाखल केलेला आहे. दरम्यान किरण तायडे यांना काँग्रेस पक्षाने देखील त्यांना सध्या नि त्यांना निलंबित केल्याची माहिती सध्या समोर येत आहे. त्यामुळे एकूणच या संपूर्ण प्रकरणानंतर किरण तायडे यांच्या अडचणीत वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे.